साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या साठवण तलाव टप्पा क्रमांक 2मध्ये पालखेडच्या आवर्तनातून कमी पाणी मिळाल्याने येवला शहराला यापुढे 4 दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा निर्णय येवला नगरपालिका प्रशासनाने घेतला असून नागरिकांनी पाण्याची नासाडी न करता पाण्याचा वापर व्यवस्थितरित्या करावा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. पालखेड प्रशासनाकडे नगरपालिका प्रशासनाने 5 मीटर पाण्याची मागणी केली होती. मात्र पालखेडकडून 2च मीटर पाणी मिळाल्याने येवला शहराला 4 दिवसाआड पाणीपुरवठा यापुढे करण्यात येणार असल्याचं नगरपालिका प्रशासनाने निर्णय घेतला आहे. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.